नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. कोंढव्यात झालेल्या खुनी हल्ल्याचा बदला घेण्यासाठी दोघांनी तरुणावर बांबू आणि धारदार हत्यारानं डोक्यात वार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. याबाबत ऋषिकेश झेंडे यानं खडक पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी भूषण कांबळे आणि शहाबाज उर्फ बॉब शेख यांना अटक केली आहे. हा प्रकार भवानी पेठेतील काशेवाडीत गुरुवारी रात्री 9:30 वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी ऋषिकेश झेंडे एका फार्मसीमध्ये नोकरीला आहेत. भूषण कांबळे हा ड्रायव्हर म्हणून काम करतो. गेल्या वर्षी कोंढव्यात भूषण कांबळे यांच्यावर खुनी हल्ला झाला होता. कोंढवा पोलिसांनी खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला होता. हा हल्ला ऋषिकेश झेंडे याच्या सांगण्यावरून झाल्याचा भूषण कांबळे याला संशय आहे. ऋषिकेश झेंडे याच्या मित्राचं लग्न आहे, त्यामुळे मित्राच्या दारात मांडव घालण्याचं काम सुरू होतं. त्यासाठी ऋषिकेश काशेवाडीमध्ये आला होता. हे भूषण कांबळे यानं पाहिलं. आपल्यावरील हल्ल्याचा बदला घेण्याची संधी हेरून भूषण कांबळे आणि शहाबाज शेख यांनी मांडवासाठी आणलेल्या लाकडी बांबून आणि लोखंडी कोयतानं ऋषिकेश याच्या डोक्यात वार करून गंभीर जखमी करून त्याला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. खडक पोलिसांनी दोघांना अटक केली असून पोलीस उपनिरीक्षक आकाश मिटे तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.